Marathi निबंध. निबंधाचा विषय आहे आला पावसाळा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हे गाणे आठवले की खूप आनंद होतो. आपल्या भारतात तीन मुख्य ऋतू आहेत: हिवाळा, उन्हाळा, पावसाळा. हिवाळ्यात थंडीने हातपाय गारठले जातात. उन्हाळ्यातील ऊन म्हटले की शरीर घामाने ओले चिंब होते. परंतु पावसाळा म्हटला की खूप गंमत वाटते. जून महिना लागताच शाळेच्या नवीन वर्षाची सुरुवात होते. त्यातच मृग नक्षत्र लागते आणि पावसाला सुरुवात होते. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सर्वत्र सुटतो. सर्वत्र छान हिरवेगार वातावरण असते. नद्या, तलाव दुथडी भरून वाहतात. लहान मुलांना पाऊस पडला की खूप मजा येते. पावसात खेळायला, भिजायलाही खूप आवडते. कागदाच्या होड्या करून साठलेल्या पाण्यात सोडणे हा तर लहानग्यांचा आवडता खेळ. पावसात भिजून ओले चिंब झाले की त्यांना मोठ्यांचा ओरडा खावा लागतो. परंतु मुले त्याकडे लक्षच देत नाहीत. पाऊस जास्त प्रमाणात झाला की शाळेला सुट्टी मिळते. आई बाबाही घरी असतात. आई जेवणाचा छान बेत करते. आई गरमागरम भजी बनवते. ती चहासोबत खाण्याची गंमत काही वेगळीच असते. म्हणूनच पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे.